तर नमस्कार, आज आपण चाललो आहे आंबोलीला. तिथून पुढे निघालो बघा. नांगरताजवळ पोचून आम्ही काय तिथे थांबलो नाही, आम्ही तिथून पुढे निघालो. पुढे जाऊन बघतोय तर निसर्गरम्य वातावरण झालं होतं, विषयच नाही हो. शेवटी आम्ही जाऊन आंबोलीला पोचलो बघा. आंबोलीला आंबोलीला गेल्या गेल्या बारका धबधबा बघून पुढे निघालो बघा. टॉपच गर्दी झाली होती हो. आंबोली म्हटलं विषयच नाही हो. हे खाताना बघून माझ्या मित्राची आठवण आली बघा. तिथून आम्ही निघालो हिरण्यकेशी हिरण्यकेशीला पोचलो बघा. जरा सेल्फी कॅमेरा ओपन केल्यावर मित्र तरी हात दाखवत होते. देवालयात पोचून पहिली बेल वाजवली आणि आतमध्ये जाऊन पहिलं देवाचं दर्शन घेतलं. देवालयात एक गुहा बघितलं, त्या गुहेतून पाणी येत होतं बघा. देवालयाचे सिनेमॅटिक व्हिडिओ काढल्यात, ते तुम्ही बघून घ्या.
हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा.
तिथून धरला बघा आम्ही घरचा रस्ता. घरचा रस्ता धरल्यावर मित्र म्हणत चहा पिऊया. चहाची मारली बघा सुरकी. सुरकी मारून आम्ही धरला बघा घरचा रस्ता. विषयच नाही हो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.